स्वामींच्या गाणगापुरातील राहण्यामुळे त्या गावातही त्यांची कीर्ती लवकरच पसरली होती. विशेषतः ब्राह्मणाघरची वांझ म्हैस रोज दोन्ही वेळा व्यवस्थित दूध देऊ लागली हे ऐकून लोकांना नवलच वाटत होतं. स्वामींचं राहणं हे अगदी साधेपणाचं असे. कुणाच्याही घरी जाणं नाही, येणं नाही. तरीसुद्धा त्यांच्या कीर्तीची माहिती तेथील राजाला इतरांकडून कळली होती. राजा गुणी होता, श्रद्धाळू होता. तो संगमावर गेला. स्वामींचं दर्शन घेतलं. त्यांना भक्तिभावानं वंदन केलं. हात जोडून प्रार्थना केली. आपण संगमावर एकटे राहण्यापेक्षा गावात येऊन राहिलात तर अधिक लोकांना आपलं दर्शन घडेल, त्यांनाही सुख शांती मिळेल. राजाची विनंती स्वामींनी मान्य केली. गावात येऊन राहण्यास अनुमती दिली. राजाने मोठ्या थाटाने व मिरवणुकीने स्वामींना गावात आणण्याची योजना ठरवली. निरनिराळी वाद्ये, हत्ती, घोडे, पायदळ या सर्वांच्या मिरवणुकीबरोबर स्वामींना वाजत गाजत गावात आणण्याची सर्व व्यवस्थाही केली. संगमापासून मिरवणूक सुरू झाली. स्वामी पालखीतून येत होते. पालखी रस्त्याने हळूहळू क्षेत्रस्थानी म्हणजे गाणगापूरला येत होती. वाटेत लोकांचा जयजयकार सुरू होता. शेजारच्या घरातून सुवासिनी बाहेर येत होत्या. पंचारतीने ओवाळीत होत्या. हा सर्व थाट लोक डोळे भरून पाहत होते. ह्याच रस्त्यावर एका बाजूला एक ओसाड घर होतं. त्या घरात एक ब्रह्मराक्षस राहत होता. तेथून जाणारा कुणीही माणूस त्याला दिसला तर तो तो त्याला मारून टाकी, त्याचं मांस खाई. म्हणून या वाटेने फारसे कुणी जातही नसत. लोकांना त्या भयंकर राक्षसाची भीती वाटत असे. ब्रह्मराक्षस त्या पडक्या घरात राहत होता. तेथून मिरवणूक पुढे जात असलेली त्याने पाहिली. तो राक्षस तळमळीने पुढे आला. त्याने स्वामींना नमस्कार केला व आपला उद्धार करा अशी त्याने प्रार्थना केली. स्वामींनी त्याच्या मस्तकावर आपला कृपाहस्त ठेवला. त्याचं राक्षसी रूप लगेच पालटलं व तो सामान्य माणसासारखा दिसू लागला. त्याला संगमावर जाऊन स्नान करून येण्यास सांगितलं. त्याची सर्व पापातून मुक्तता झाली व पुढे त्याला मोक्षप्राप्तीही मिळाली. स्वामींची कीर्ती आजूबाजूच्या अनेक गावातून पसरली. भाविक लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. आपल्या अडचणी सांगू लागले. स्वामींच्या कृपेने त्यांच्या अडचणी सहजी दूर होऊ लागल्या. त्यांना समाधान वाटू लागलं. पुढे बरेच दिवस स्वामी गाणगापूरलाच राहत होते. मात्र नित्यनेमाने ते संगमावर स्नान संध्या करण्यास जात असत. नंतर परत येऊन ध्यान धारणा चालू होत असे. आजही गाणगापूर क्षेत्राचं दत्तभक्तांना फार महत्त्व वाटतं. माघ महिन्यातील वद्य प्रतिपदेला त्या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते. दूरदूरच्या गावातून अनेक भक्त दर्शनाला येतात. स्वामींच्या पादुकावर अभिषेक करून घेतात. सर्वांना त्या उत्सवात प्रसाद भोजन देण्याची प्रथा अजूनही चालू आहे. काही भाविक या उत्सवापूर्वी एक आठवडा तिथे येऊन राहतात. सात दिवसात गुरुचरित्राचा सप्ताह करतात. ब्राह्मण सुवासिनींचं दाम्पत्य जेवू घालतात. परिस्थितीनुसार पादुकांपुढे दक्षिणा ठेवतात. नंतर ते आपापल्या गावी परत जातात. गृहपीडा, पिशाचबाधा, करणी अशा प्रकारच्या भोगातूनही आलेल्या भाविकांना या ठिकाणी ठराविक दिवस उपासना केल्यावर त्या बंधनातून मुक्त झाल्याचेही अनेक अनुभव आहेत. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.